Manoj Jarange पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिकहून हजारो मराठा बांधव हे मुंबईकडे जाणार आहेत. उद्या खरं तर ते नाशिकहून निघणार आहेत. आज आपण जर बघितलं तर स्टिकर अनावरण सोहळा जो आहे तो इथे पार पडलेला आहे. त्यांच्या हातात आपण स्टिकर जर बघितलं तर 29 ऑगस्ट चलो मुंबई, एकच मिशन मराठा आरक्षण असं त्यावरती मजकूर देखील बघायला मिळतं. नक्की काय तयारी आहे ते आपण विचारूयात. काय सांगाल, तुम्ही मुंबईला जाणार आहात, किती एकूण बांधव आहेत Nashik जिल्ह्यात?
नाही, आतापर्यंत कालपर्यंत हजारो समाज बांधव रेल्वेने मुंबईत पोहोचलेले आहेत. काही स्वयंस्फूर्तीने गाड्या घेऊन गेलेले आहेत, काही आज जाता आहेत आणि उद्या Nashik शहरातील ग्रामीण भागातील सगळे समाज बांधव कालिकेच्या ग्रामदैवताचं दर्शन घेऊन या ठिकाणी सकाळी 7 वाजता आम्ही मुंबईकडे रवाना होणार आहोत. लाखो समाज बांधव मराठा योद्धा जरांगे पाटलांनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्यांना आणि जरांगे पाटलांना ताकद देण्यासाठी, त्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आझाद मैदानावर पोहोचतोय. राज्य सरकारने आत्ताच गांभीर्यपूर्वक विचार करून मराठा योद्धा जरांगे पाटलांनी सांगितले मुंबईला येण्याच्या आत आमच्या मागण्या सोडवा. अजूनही आम्ही मुंबईत पोहोचलो नाही. काही समाज बांधव गेले, सरकारला वाटत असेल की जरांगे पाटलांना आम्ही मुंबईच्या बॉर्डरवर थांबू शकतो, पण सरकारला आम्ही सांगतो की आता सुद्धा मुंबई शहरात आझाद मैदानच्या आजूबाजूला लाखो मराठा समाज बांधव ठाण मांडून आहेत. तुम्ही तो चुकीचा प्रकार करू नका. एक दिवसाची परवानगी देण्यापेक्षा एका दिवसात आमच्या मागण्या सोडवा ना. कशाला त्या परवानगीचा हट्टास धरू आम्ही? आम्हाला मुंबईत येण्याची हौस नाही किंवा आम्हाला कोणाला त्रास देण्याची हौस नाही. आणि आम्ही कोणाला त्रास, आमचे समाज बांधव आहेत, त्यांनी स्वागत केलंय.
पण सरकार सकारात्मक वाटतंय का आता जी काही भूमिका समोर?
सरकार सकारात्मक, सरकारला राहावंच लागणार आहे. एवढे महाराष्ट्रातले लाखो मराठे जेव्हा मुंबईत जातील ते न्याय हक्कासाठी जात आहे, त्याच्यामुळे सरकारला गांभीर्यपूर्वक त्या ठिकाणी निर्णय घ्यावा लागतील, प्रश्न सोडवावा लागतील, अन्यथा मग आहे ती जी काही परिस्थिती उद्भवेल त्याला ते स्वतः जबाबदार राहतील.
तुम्ही गणपती देखील 1.5 दिवसाचा बसवणार आहेत असं तुम्ही ठरवलं होतं, काय नक्की?
खऱ्या अर्थाने मराठा बांधवांना गणपती हा गणेश उत्सव हा सगळ्या हिंदू, आम्हाला ते हिंदूंमध्ये गिनत नाही खऱ्या अर्थाने, ते आमचं दुःख आहे. सरकारला वाटतं का मराठे मुंबईत आले तर सणावारावर परिणाम होईल, कारण आम्ही सुद्धा हिंदू असताना सरकारला असं का वाटतं हा खरा आमच्या सगळ्यांच्या समोर प्रश्न आहे. आणि म्हणून मग आम्ही जाताना गणपती बाप्पाचं विसर्जन करून आणि मुंबईमध्ये त्यांना व्यवस्था ताण पडू नये त्यांच्या व्यवस्थेवर, म्हणून आम्ही आमचे आमचे गणपती जाताना विसर्जित करून आम्ही सगळे मुंबईला जाणार आहोत.
तुम्ही मागे नाशिकला आमरण उपोषण केलं होतं, आता वाटतंय का आरक्षण मिळेल का, काय आणि पुढची भूमिका असू शकते?
खऱ्या अर्थाने 2 वर्ष झाले त्या आंदोलनाला आणि त्या आम्ही उपोषण करीत असतानाच्या कालखंडामध्ये सरकारने अनेक वेळा वेळ मागून घेतला, कधी 2 महिने, कधी 3 महिने, कधी 40 दिवस, असं अनेक टप्प्यांमध्ये शासनाने वेळ मागून घेतलेला आहे. आणि आता सुद्धा 2 महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी स्वतः फडणवीस साहेबांना फोन करून सांगितलं का साहेब तुम्ही आमच्या मागण्यांचा विचार करावा आणि आमचे जे प्रश्न आहे ते सोडवा, आम्हाला मुंबईत येण्याची इच्छा नाही. पण खऱ्या अर्थाने ह्या सरकारने ह्या मागण्यांकडे साफ दुर्लक्ष केलेले आहे आणि नाईलाजाने समाजावर ही वेळ आलेली आहे की आज गणपती बाप्पा असताना आम्हाला मुंबईत जावं लागतंय. खरं आमचं शासनाला विनंती आहे का आमच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही तात्काळ मान्य करा, आम्ही मुंबईला सुद्धा येणार नाही. परंतु
मागण्या मान्य करा असं त्यांची माग.
काय तुमचं म्हणणं आहे? आता वाटतंय एकंदरीत म्हणजे जो काही प्रतिसाद देखील यांना मिळतो जरांगेंना, ते बघता आरक्षण मिळेल वाटतंय?
100% यावेळेस सरकारला मनोजदादा जरांगे यांच्या मागण्या या मान्य कराव्या लागतील. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा मुंबईकडे कूच करतो आहे. Nashik जिल्हा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, संपूर्ण मराठा समाज यावेळेस मुंबईत आंदोलक सगळे जे पोहोचणार आहेत ते कुठल्याही परिस्थितीत आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून परत येणार नाहीत.
तुमचं काय आता तयारी नियोजन आहे सर्व?
आमची बैठक झाली कालच, त्याच्यामुळे आता आज Nashik जिल्ह्यातून आणि ग्रामीण भागातून आमचे हजारो बांधव सकाळी 7 वाजता उद्याच्या मुंबईकडे रवाना होणार आहे.
अण्णा, काय वाटतंय एकंदरीत परिस्थिती बघता किती दिवस मुंबईला राहावं लागेल असं वाटतंय?
मला तरी वाटतंय की सरकार लवकरच पॉझिटिव्हली ह्या मागण्यांचा विचार करेल आणि आज किंवा उद्या याचा निर्णय होईल असं मला वाटतंय.
आपण बघत आहोत की Nashik जिल्ह्यातून बांधव उद्या कूच करणार आहेत. सरकारने आता लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. Nashik.